ಕರ್ನಾಟಕದ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ. ಮರಾಠಿ ಪುಂಡರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು.
जय महाराष्ट्र. काल रात्री बेंगलोर मुंबई जी आपली ST महामंडळाची गाडी आहे, ते जे कर्मचारी जाधव हे घेऊन येत होते. चित्रदुर्ग इथं आल्यानंतर नेहमीप्रमाणेच कन्नड वेदिकांचा तो रहमान किडा वळवायला आला आणि त्याने आपल्या जाधवांना, आपल्या मराठी माणसाला मारहाण केली. नंतर त्याला कन्नड बोलायला सक्ती केली त्याला. हे कुठला न्याय चाललाय, काय चाललंय, हे सरकार काय करतंय? माझी अशी मागणी आहे, त्या कर्नाटक सरकारने ताबडतोब त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करा, ताबडतोब गुन्हे दाखल करा त्यांच्यावर. महाराष्ट्र शासनाने सुद्धा ह्या गंभीर बाबत मराठा माणसाला तिथं नेऊन मारतायत, तिथं कन्नड सक्ती करतायत, या बाबतीत ह्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष घालणं गरजेचं आहे. आता भविष्यामध्ये आज त्यांनी ट्रेलर दाखवला आहे, आम्हाला सुद्धा महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने पुरा पिक्चर दाखवायला गेला आम्हाला, पुरा पिक्चर. एक सुद्धा कर्नाटकी गाडी किंवा ड्रायव्हर चालवू शकणार नाही अशी त्यांची परिस्थिती करून टाकीन आम्ही. त्यामुळं कर्नाटक सरकारने सुरळीत चालला असताना अशा पद्धतीने कन्नड वैद्यकीय जर त्रास देत असतील, मारहाण करत, सक्ती करत असतील तर त्यांना वेळीच आवरा, नाही तर त्याचे परिणाम महाराष्ट्रात उमटतील आणि ते तुम्हाला महागात पडेल.
कर्नाटक सरकारचं करायचं काय? कर्नाटक सरकारचं करायचं काय? आणि या कर्नाटक सरकारचं करायचं काय? कर्नाटक सरकार.
या पोलिसांचे हे दडपशाहीचं धोरण आहे. या ठिकाणी आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करते. मराठी माणसाच्या मागं हे महाराष्ट्रातलं सरकार नाही, कर्नाटकच्या मागं हे महाराष्ट्र.
ST महामंडळाचे आपले ड्रायव्हर भास्कर जाधव आणि प्रशांत थोरात हे दोघं जण कर्नाटकातून येत असताना चित्रदुर्ग या गावामध्ये कन्नड वेदिका रक्षक या संघटनेच्या लोकांनी STवर काळं मांडलं, कन्नड अक्षर लिहिली, या लोकांना कन्नड बोलण्याची सक्ती केली आणि नाही म्हटलं तर त्यांच्याही तोंडाला काळं बसून यांना कन्नड बोलायला लावलं, पण त्यांना बोलता येत नव्हतं.
आम्ही मगाशी आंदोलन करत असताना छत्रपती शिवाजीरायांना अभिप्रेत असताना भगवा झेंडा आम्ही त्या ठिकाणी रोवला. या दोघांनी चांगलं काम केलंय, आले सुखरूप, त्याबद्दल शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचा सन्मान करतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना सुयश चिंचित. तुम्ही पण या. हा, बेस्ट. फोटो काढूया.
बेंगलोर मुंबई येत असताना चित्रदुर्गच्या मागे एक 10 किलोमीटर, तर तिथं गाडी आमच्या अडवली. फोर व्हीलर होत्या, चार फोर व्हीलर होत्या, तिने गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर गाडीतनं माणसं आलीत, गाडीतनं खाली मला घेतलं. गाडीतनं खाली घेतल्यानंतर मला विचारलं, कन्नड येते का? तर कन्नड काय येत नाही म्हणलं, हिंदी येते म्हणलं. मारहाण चालू केली. इथं छातीला आणि ते मारलं. परत त्यानंतर कलर लावला, ऑइल पेंट कलर होता, ते तोंडाला लावताना डोळ्यात गेला. त्यानंतर ती गाडीला पूर्ण स्प्रेनं गाडी पूर्ण काळी एकदम करून ठेवली. त्यानंतर एक अर्धा तास सोडलं. मग अर्धा तास त्यांच्या घोषणा बिषणा.
त्यांच्याजवळ ऑइल बॉन्डचे स्प्रे होते, ते स्प्रे काढून पूर्ण गाडीच्या काचेवर, गाडीच्या साईडवर कर्नाटक जय हो किंवा जिथे महाराष्ट्र ST महामंडळ लिहिले किंवा महाराष्ट्र लोक आहे तिथं पूर्णपणे त्यांनी काळं फासण्याचं काम केले. एवढ्यावर ते थांबले नाहीत, परत त्यांनी चालकाला केबिनमधून खाली काढून त्याला मारहाण करून त्याच्या तोंडाला सुद्धा काळं फासले. एवढं होऊन सुद्धा परत ते पुढं STच्या प्रवासी दाराजवळ आले, दाराला लाथा मारून आत येण्याचा प्रयत्न केला. आत कसं महिला, वयस्कर माणसं आत प्रवासी होते, त्यामुळे दार हायड्रोलिक असल्यामुळे ते दार बंद झालं, त्यामुळे त्यांना आत प्रवेश करता आला नाही. जवळजवळ हा 20-25 मिनिटं हा गोंधळ सुरू होता. त्यानंतर ड्रायव्हरची पूर्णपणे मानसिकता आणि जवळजवळ त्यांचा BP low झाल्यासारखा झाला होता, त्यांची मानसिकता पूर्णपणे खालावली. ते तसेच हळूहळू जाऊन पुढे मग तेथील चित्रदुर्गा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करून त्यांना तिथं इंजेक्शन, पेनकिलर, गोळ्या वगैरे घेऊन मग पुढं मग चित्रदुर्गा पोलीस स्टेशनसाठी आम्ही ते पुढच्या कामासाठी गेलो. सरकारनं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन जो वाद आहे तो मिटवून कसं ते आम्हाला सुद्धा जनतेची सेवा करायची आहे, आम्ही जनतेच्या सेवेसाठी चालू आहे आणि ती सेवा आम्हाला सुरळीत करण्यात देण्यात यावी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.